चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचे आरोग्य उत्तमाचं राहू दे, तुम्हाला अखंड आयुष्य मिळू दे, आयुष्य निरोगी मिळू दे आणि तुमचं राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी राहू दे असं स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आज गुरुपुष्यामृत पौर्णिमा, गुरूंचा वार आणि आज आपल्याला काही सेवा करायची आहे. 5 गुरुवार आजपासून सुरू करा. गुरुपुष्यामृत योग आहे, पौर्णिमा आहे, गुरुवार आहे आणि खूप महत्त्वाचा आज दिवस आहे. त्यामुळे आजपासून 5 गुरुवारी तुम्हाला काही सेवा करायची आहेत, त्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खूप बदल घडून येईल. बघा, आपल्या आयुष्यात पैसा कमी पडत असेल, मुलांना शिक्षणामध्ये प्रगती पाहिजे असेल, नोकरीमध्ये तुम्हाला किंवा तुमच्या नवऱ्याला किंवा तुमच्या मुलांना प्रमोशन पाहिजे असेल, मुलांची लग्न व्हावी असं वाटत असेल, मुलांची लग्न ठरत नसतील त्यासाठी, तुमचं आरोग्य उत्तम राहण्यासाठी किंवा घरामध्ये सदैव पैसा येत असून येतोय पण टिकत नाही, ह्या सगळ्यावरती उपाय म्हणून तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर बघा, आजपासून 5 गुरुवारी तुम्ही हे सेवा करायची आहे. ज्या मी सेवा सांगणार आहे ह्या सेवा प्रत्येक गुरुवारी असं 5 गुरुवारी तुम्ही करा. बघा, पहिला उपाय जो आहे तो आहे 5 कणकेचे दिवे किंवा मातीचे दिवे घ्या, त्यामध्ये 2 फुलवाती किंवा 2 वाती घाला. शुद्ध गाईचं तूप असेल तर घाला, नसेल तर मोहरीचं तेल घातलं तरी चालेल, तेही नसेल तर तुम्ही साधं तेल घाला, पण शक्यतो गाईचं शुद्ध तूप किंवा घरातलं तूप किंवा मोहरीचं तूप तेल जर घेतला तर त्याचा फायदा आपल्याला लवकर होतो. तर काय करायचं, हे 5 दिवे घ्यायचे, त्यामध्ये दालचीन पावडर करायची, मिक्सरला थोडेसे दालचीन वाटायचे आणि ते चाळायचे चाळणीनं किंवा बारीक करायची पेस्ट आणि ते दालचीन पावडर 5ही दिव्यामध्ये टाकायची. हे दिवे सगळे देवाजवळ ठेवायचे आणि आपण ही देवाजवळ बसायचं आणि आपली इच्छा काय असेल ती बोलायचं. कितीही तुमच्या आयुष्यात वाईट प्रसंग असतील, व्यवसाय वाढत नसेल, तुमच्या नोकरीमध्ये प्रमोशन होत नसेल, तुमच्या मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, हे सगळे मार्ग ह्या सगळ्यातून मार्ग निघण्यासाठी हे करायचं. तर आपली जी काही इच्छा आहे ती बोलायची आणि त्यानंतर पहिला दिवा जो प्रज्वलित करायचा आहे तो देवाजवळ ठेवायचा, दुसरा दिवा प्रज्वलित करून किचन ओट्यावर ठेवायचा, तिसरा दिवा प्रज्वलित करून घराच्या मध्यभागी ठेवायचा, चौथा दिवा प्रज्वलित करून तुम्ही मुख्य दरवाजाच्या हुंबऱ्यावर उजवीकडे ठेवा, डावीकडे ठेवा चालेल, आणि पाचवा दिवा आहे तो तुळशीजवळ तुम्हाला ठेवायचा आहे. ह्या प्रकारे 5 दिवे तुम्ही प्रत्येक गुरुवारी असं 5 गुरुवारी तुम्ही हे 5 दिवे लावायचे आहेत.
त्यानंतर दुसरा उपाय बघा, तुमचा कितीही कठीणातील कठीण प्रश्न असू दे, म्हणजे व्यवसाय वाढत नसेल, नवऱ्याचा व्यवसाय चालत नसेल व्यवस्थित, किंवा तुमच्या नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल, तुमच्या मुलांच्या नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल, मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, मुलांना नोकरी लागत नसेल, मुलांची लग्न होत नसतील, तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. ह्या उपायाचा फायदा तुम्हाला नक्की होणार. मी पण आजपासून हा उपाय सुरू केलेला आहे. 5 गुरुवारी हा आपण उपाय करायचा आहे. दक्षिणावर्ती शंख घ्यायचा. जो दक्षिणावर्ती शंख आहे तो वाजवणारा नाही, तर तो आपण पाणी भरून देवघरात ठेवतो तो शंख घ्यायचा. आपण दररोज पाणी भरून ठेवतो, पण ते पाणी भरून न ठेवता अखंड न तुटलेले न फुटलेले तांदूळ घ्यायचे, त्याला हळद लावायचे, ते तांदूळ पिवळे करायचे आणि ते शंखामध्ये भरायचे आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या मनातली इच्छा बोलायची. असं 5 गुरुवारी करायचं. आज गुरुवार आहे, आजपासून सुरू केला, पुढच्या गुरुवारी ते तांदूळ बदलायचे, ते तांदूळ किड्या मुंग्यांना खाऊ घाला. त्यामुळं तुमच्या पितृंचा सुद्धा दोष नष्ट होईल, कारण तुम्ही किड्या मुंग्यांना खाऊ घालणं म्हणजे साक्षात पितृंना खाऊ घालण्यासारखं आहे. त्यामुळं तुम्ही ते पुढच्या गुरुवारी किड्यांना खाऊ घाला आणि दुसरे तांदूळ त्या गुरुवारी बरं, असं 5 गुरुवारी करायचं. तिसरा जो उपाय आहे तो केळीच्या तिसरा जो उपाय आहे बघा, तो तुळशीला तुम्ही दूध आणि हळद, तांब्यामध्ये चमचाभर दूध घ्यायचं, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायचं आणि हे जल तुम्ही तुळशीला अर्पण करा आणि माता लक्ष्मीला म्हणजे तुळशीला प्रार्थना करा की तुम्ही सदैव आमच्या घरामध्ये तुमचा वास राहू दे, तुम्ही आमच्या घरामध्ये सदैव माता लक्ष्मी आनंदाने राहा. त्यानंतर बघा, मंदिराच्या आजूबाजूला गरीब लोक असतात, जे ना खूपच त्यांची परिस्थिती नसते, खायला नसतं, अशा लोकांना तुम्ही चण्याची डाळ किंवा केळी द्यायचं. शक्यतो केळी द्या, कारण त्यामुळे त्यांचं पोट भरलं जाईल. डाळ शिजवून खाणे इतकी त्यांची परिस्थिती नसेल तर केळी दिलेल्या उत्तम. तर तुम्ही द्या केळी, प्रत्येक गरीबाला 2 द्या, 4 द्या, 5 द्या, त्याचं पोट भरेल अशा केळी तुम्ही त्यांना द्या. त्यानंतर बघा, गाईला चपाती, त्या चपातीमध्ये गूळ घालायचा, गुळाचा खडा, आणि ही चपाती तुम्ही स्वतःच्या हाताने गाईला चारायची. गाय मारत असेल तर ज्यांची गाय गोठा आहे त्यांच्याकडे दिलं तर चालेल, पण शक्यतो तुम्ही तुमच्या हाताने चारायचा प्रयत्न करा. हिरवा चारा द्या, त्यामुळे सुद्धा तुम्हाला फरक पडेल. हे उपाय प्रत्येक 5 गुरुवारी तुम्ही स्वतः करून बघायचे आहेत. त्यानंतर बघा, माशांना खाऊ घाला, किड्या मुंग्यांना खाऊ घाला 5 गुरुवार. त्यानंतर केळीचं झाड, केळीच्या झाडाला 5 गुरुवारी तुम्ही दूध, जल, हळद अर्पण करा, एक तुपाचा दिवा लावा आणि लाल फूल अर्पण करा. त्यामुळे सुद्धा तुम्हाला विष्णूंचा आशीर्वाद मिळेल.
तुमच्या घरामध्ये पैशाचे प्रश्न असतील ते सुटतील. तुमच्या आयुष्यात प्रमोशन नसेल तर पगारवाढ, प्रमोशन पगारवाढ होईल, व्यवसाय वाढून व्यवसायात पैसा वाढेल, हे तुमचे पैशाचे मार्ग सुटतील. त्यानंतर बघा, हुंबऱ्याला हळदीचं लिंपण द्यायचं. संध्याकाळी तुपाचा दिवा तुम्ही जो लावायचा आहे मुख्य दरवाजाजवळ, तुळशीजवळ आणि देवाजवळ, त्यामध्ये 2 लवंगा किंवा 2 विलायची टाकायची आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यानंतर बघा, मोर आवळा जो असतो, आवळ्याचं झाड, त्याची पूजा करा 5 गुरुवारी. त्यालाही हळदी कुंकू लावा, तुपाचा दिवा लावा किंवा मोहरीचा दिवा लावा. पिंपळाच्या झाडाची 5 गुरुवारी पूजा करा. पिंपळाच्या झाडामध्ये सुद्धा साक्षात श्री हरी श्री विष्णूंचा वास असतो आणि त्यामुळे तुम्ही पिंपळाच्या झाडाची सुद्धा 5 गुरुवारी मनोभावे पूजा करा. तुमच्या मनातील इच्छा बोला, तुपाचा दिवा लावा, मोहरीचा दिवा लावा आणि तुम्ही हे 5 गुरुवारी न चुकता करा. कारण बघा, आपण जर <clears throat> हे केलं तर आपल्या आयुष्यातले मार्ग सुटतील. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे बघा, केशर थोडंसं अगदी एक 2-3 थेंब कच्चं दूध घ्यायचं, त्यामध्ये केशर टाकायचं आणि त्याची पेस्ट बनवायची आणि ही पेस्ट ह्या करंगळीच्या बोटाजवळून पहिला भगवान श्रीहरी श्री विष्णू किंवा बाळकृष्णांच्या मूर्तीला लावा आणि त्यानंतर आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या कपाळाला तो टिळा लावायचा. त्यामुळं तुमच्यावरती विष्णूंची कृपादृष्टी राहील, माता लक्ष्मीची कृपादृष्टी राहील आणि तुमचे कितीही कठीणातले कठीण मार्ग असू देत, मुलांच्या अभ्यासातली प्रगती होईल, मुलांच्या नोकरीमध्ये प्रमोशन मिळेल, मुलांना नोकरी लागेल, तुमच्या व्यवसायात वाढ होईल, तुम्ही स्वतः कुठलं पार्लर टेलरिंग करत असाल त्यामध्ये नक्की तुमच्या हे वाढ होईल. आणि <clears throat> हे करत असताना तुम्ही तुमच्या मनात अगदी करायचे उपाय म्हणून करू नका, तर अगदी प्रबळ इच्छाशक्ती ठेवून करा, त्यामुळं तुम्हाला त्याचं फळ नक्कीच मिळेल. जी काय सेवा उपाय करतात ती अगदी मनापासून करा, तुम्हाला त्याचं फळ नक्की मिळणार. आणि ह्यातून तुम्ही हे उपाय केल्यानंतर तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती होईल. हे उपाय केले की वरून पैसे पडतील किंवा पैसे कुठून तर अचानक मिळतील असं नाही, तर हे करत असताना उपाय आपल्याला कष्ट हे करावेच लागणार. कष्ट केलेल्या कष्टाला फळ म्हणून कष्टाच्या जोडीला हा हे उपाय करायचे आहेत. बघा, आपण खूप कष्ट करतो, खूप काम करतो, राब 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 राबतो, पण आपल्याला प्रमोशनच होत नाही. राब राब राबतो पण आपला पगारच वाढत नाही आणि आपले पैसे टिकत नाही. म्हणून हे उपाय करायचे की हे उपाय केल्यानंतर तुम्ही जे जे कष्ट करता, राब राब राबता, पगार वाढत नाही, ते सगळे मार्ग सुरळीत होतील. तर हे छोटे छोटे उपाय तुम्ही आजपासून 5 गुरुवारी करायचे आहेत. बघा, 5 गुरुवारी कुठले कुठले, 5 दिव्यांचा उपाय, शंखामध्ये अखंड पिवळे तांदूळ भरणे, हळदीनं हे केलेले, गाईला चपाती आणि गूळ खायला घालणे, केशर दूध आणि केशरचं मिश्रण करून टिळा लावणे, माशांना खाऊ घालणे, पिंपळाच्या झाडाची पूजा करणे, आवळ्याच्या झाडाची पूजा करणे, त्यानंतर केळीच्या झाडाची पूजा करणे, हे सगळे उपाय तुम्ही करा. गाई <clears throat> तुळशीला दूध कच्चं, हळद आणि पाणी जलार्पण करा. ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या तुम्ही करा. होंबऱ्याला हळदीचं लिंपण लावा, दारावरती हळद कुंकू आणि तूप मिक्स करून स्वस्तिक काढा. ह्या सगळ्या गोष्टी आजपासून करा. आज शुभ योग आहे, गुरुपुष्यामृत एक पौर्णिमा आणि गुरूंचा वार, तिन्ही योग चांगले आहेत. त्यामुळे आत्ता माझा व्हिडिओ बघितला तर तुम्ही आत्ता सुरू करा. जर आज कोणी व्हिडिओ बघितला नाही तर पुढच्या गुरुवारपासून 5 गुरुवार हे उपाय नक्की करून तुम्ही स्वतः तुमचा फायदा करून घ्या. हे उपाय जास्तीत जास्त शेअर करा. कोणाला नाही कोणाला काय त्रास होत असेल, कोणाचे पगार वाढत नसेल, कोणाच्या मुलांच्या अभ्यासात प्रगती होत नसतील, लग्न होत नसतील, त्यांना नक्की उपयोगी पडेल. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असते, दुसऱ्याचं चांगलं चिंता स्वामी समर्थ महाराज तुमचं नक्की चांगलं करतील. तुम्ही जर दुसऱ्याचं वाईट चिंतला, म्हटला जाऊ दे कशाला पाठवायचं दुसऱ्याला व्हिडिओ, आपण बघितला ना झाला, आपल्याला पाहिजे तर करू नाही तर सोडू, तसं करू नका. कोणाला नाही कोणाला पाठवा, उपयोग होईल, त्याचं चांगलं होईल, तुम्हाला त्याच्या आत्म्याचा आशीर्वाद मिळेल. स्वामी समर्थ महाराज नक्की तुमचं चांगलं करतील, हे लक्षात ठेवा. जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, ऑल बटनला क्लिक करा, कमेंट करा, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त काहीतरी लिहा, पण लिहा आणि जास्तीत जास्त लाईक करून सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना गुरुपुष्यामृत, गुरुदेव पौर्णिमा सगळं शुभ जावो अशी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.